तो दुबळ्यांचं सामर्थ्य, गरिबांचा, विधवांचा कैवारी आहे. संकटात सापडलेल्या प्रत्येकाचा मुक्तीदाता तो आहे. तप्त भट्टीतून त्याच्या लोकांना सोडवणारा देखील येशूच आहे. रोग्यांना आरोग्य देणारा, आंधळ्यांना दृष्टी देणारा, मुक्या बहिऱ्यांना बोलायला लावणारा, लंगड्यांना चालवणारा, पक्षघाती माणसाला बरं करणारा, भूते दुरात्मे दुष्ट आत्मे काढणारा, कुष्ठरोग्यांना बरं करणारा आणि मेलेल्यांना जिवंत करणारा देखील येशूच आहे. येशू बोलतो तेव्हा पाण्याचा द्राक्षारस होतो. तो आज्ञा करता समुद्र, वादळ, वारा शांत होतो. तो बोलला तर पर्वत व टेकड्या आपल्या जागा सोडतात. तो पाप्यांना क्षमा करतो, बंदिवानांना बंधमुक्त करतो. तो ज्ञानाचा झरा आहे, तो मुक्तीचा मार्ग खरा आहे. तो जीवनाची भाकर, तोच जीवनाचं पाणी आणि जीवनाचा प्रकाश आहे. प्रभू येशू जीवन आणि पुनरुत्थान आहे. तो उत्तम मेंढपाळ आहे जो आपल्या बकऱ्यांसाठी आपला प्राण देतो. तो अद्भुत मंत्री, समर्थ देव, सनातन पिता आणि शांतीचा अधिपती आहे. त्याचा बोललेला एकही शब्द